नमस्कार मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज वार सोमवार, आपण कोपरगाव मार्केटमध्ये आलेलो आहे. मित्रांनो, सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि घर बसल्या गाई खरेदी विक्री करायची असेल तर आपली चॅनलची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, चॅनलला जॉईन व्हा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघा. बघा मित्रांनो, बबलू शेठ नमस्कार. आज किती गाय आणले बबलू शेठ?
सहा होत्या, तीन दिल्या दादा, तीन राहिले.
6 होत्या, 3 दिल्या, 3 राहिल्या. आज मग 3 गाई कशा गेल्या?
तर जेमतेम 70-75.
70-75. मार्केट कसं आहे सध्या?
बरं आहे आता, दुधाला भाव वाढले.
बरं आहे, दुधाला भाव वाढल्यामुळे. ही कारवड कशी?
ही पहिल्यांदा आहे.
पहिल्याला आहे का? 4 दात आहे का? कारवड मस्त आहे बबलू शेठ. बबलू शेठ काय सांगितली हिचे?
ते 90,000
90,000 रुपये. फायनल काय होईल?
होतं मागं पुढे यावं.
होईल का काय? पण एक अंदाज तरी द्याशाल.
80 पर्यंत
80 पर्यंत होईल का? दुधाला कसं चालेल अंदाज?
20 प्लस चालू आहे.
किती दिवस टाईम आहे?
12 दिवस बाकी.
12 दिवस बाकी आहे का?
हे बी चांगली.
ही कशी? किती?
हे बी 4 झाले.
4 दात आहे का? ही जरा क्रॉस ब्रीड आहे मित्रांनो, बघा गाई भारी क्वालिटी आहे. काय सांगितली?
95
95. 95 सांगायला आहे. व्यवहार झाला कमी जादा होऊन जाईल का? काय होईल?
होईल 85
85 पर्यंत होईल. बघा मित्रांनो, 95 सांगितलं, 85 पर्यंत होऊन जाईल. क्रॉस ब्रीड आहे. किती दिवस टाईम येईल?
अजून 12 दिवस बाकी.
12 दिवस. ही खाली झालेली आहे का?
ही जनलेली
खाली झालेली. किती वेळात खाली झालेली? तिसऱ्यांदा खाली झालेली आहे का? काय आहे खाली? गोर आहे काय?
गोर आहे गोर.
बघा मित्रांनो, तिसऱ्यांदा खाली झालेली गोर आहे. किती चिकाव, किती किती जणेल आहे कशी?
शिकार आता 9-9 लिटर रोज आहे.
9 लिटर वरती का? आणि कधी खाली झालेली काही अंदाज?
3 दिवस झाले तिला.
3 दिवस झाले का?
जारं व्यवस्थित पडलं.
दाताला कशी?
6 पुन्हा पाडे.
6 दात कुणा पाडेल का? पण बबलू शेट, मार्केट काय म्हणतं, काय रेंज?
होतं मला आता थोडा आता पावसामुळे सगळे.
दिवाळी काय म्हणती? शेतकरी दिवाळी आनंदात आहे का जमतेमच आहे?
नाही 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 शेतकरी आनंदात नाही.
काय एवढे नाही नाही हा
नाही नाही सगळं मालाचा खेळ झाला सगळा. त्याच्यामुळे मार्केट बरोबर थोडा परिणाम होतो.
सगळं काय मार्केटवर परिणाम आहे. गर्दी नाही, काही नाही, जनावर येते नाही आता पहिल्यासारखे.
हा काहीच नाही काहीच.
दावणी काय भरेल राहायच्या आता सगळं सगळं सगळं.
शेतकरी टाईट फिट राहिला ना तर सगळं मार्केट बरोबर चालतं.
हा बस,
शेतकरीच बरं आउट झालेलं नाही काय.
हा ना, ठीक आहे, ओके.
चलतं ओके.
बघा मित्रांनो, बबलू शेठची दावण आता आना भाऊची दावणीला आलेलो आहे मित्रांनो. बघा बघा
दोन दोन धर ना. अरे घेऊन ये परत.
वासरी नको, हे नको, गेलं खाली पण.
शेठ, आज किती गाय आणलेलं आहे?
नमस्कार दादा, बोला. आज आहे ना सहा गाई भाऊ.
6 गाई आहे का? कसं आहे?
पहिलं रू, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? ही आपली एक मोठी बघा मित्रांनो, खूप मोठ्या मापाची गाई.
हा,
काय सांगितले हिचे?
तिची 1,60,000 रुपये ऑफर.
1,60,000 रुपये ऑफर आहे का?
30 लिटरची गॅरंटीची काय.
30 लिटरची गॅरंटी. आता किती दिवस टाईम आहे तिला?
10-12 दिवस बाकी.
10-12 दिवस बाकी आहे बघा. ठीक आहे. काय होईल फायनल तिची?
1.40 आहे.
1.40. आणि दाताला कशी?
दाताला हवा.
हावर येते. ही कशी?
पहिलं रू.
पहिला रुई का? किती दिवस टाईम आहे?
गोपी किती ना अर्धा दिवस टाइम.
8-10 दिवस टाईम आहे का? बघा, 8-10 दिवस टाईम आहे. दाताला कशी?
सहा दहा दे.
6 दाते. ही कशी?
ही दुसऱ्यांदा आहे.
हा, किती आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. काय सांगितले हिचे?
त्याचे 60,000 रुपये सांगायला.
60,000 रुपये सांगायला. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल.
कमी जादा होऊन जाईल.
ठीक आहे. ही कशी?
ही तिसऱ्यांदा, हिचे 75 सांगायला, कमी जादा होऊन जाईल.
75 सांगायला, कमी जादा होऊन जाईल. ही कशी?
ही पहिलं रुई.
पहिला रुई का? किती टाईप मिळाला
सांगायला 80, कमी जादा होऊन जाईल.
होऊन जाईल. आणि ही
ही पहिलं रुई.
हिचे काय?
सांगायला 90, कमी जादा होऊन जाईल.
90 आहे, कमी जादा होऊन जाईल. ठीक आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9503 2282 07.
9503 2282 07.
ठीक आहे, धन्यवाद. बघा मित्रांनो.
दोन दात आहे ती.
नमस्कार शेठ, आज किती आणलेले?
नमस्कार. सहा यार.
6 का? ही कशी?
ही 25 प्लस.
25 प्लसची आहे का? किती दिवसाची खाली झालेली?
हा, तिसरा दिवस आहे आज.
तिसरा दिवस. काय आहे खाली?
खाली कारवड.
कारवड आहे का? बघा, खाली कारवड आहे. काय सांगितले तिचे?
तिचे एकदा.
एकदा सांगायला. व्यवहार झाले, कमी जास्त होऊन जाईल. आता किती लिटरची कवरती?
दोन गरके मारू राहिले पाहिजे इकडे.
किती लिटरची कवरती?
जनेल तुम्ही
ही 25 प्लस.
25 प्लस. जनेल किती दिवसाची?
तिसरा दिवस आहे आज.
तिसरा दिवस. ठीक आहे. काय सांगितले तिचे?
ते होईल कमी जास्त होईल.
होईल का? ठीक आहे. ही कशी?
90 आहे. ही दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का?
6,000.
6 दाते का? किती दिवस टाईम येईल?
हिला 8-10 दिवस टाईम आहे.
8-10 दिवस टाईम आहे का? दुधाला कधी चालेल?
हे दुधाला 20 प्लस.
20 प्लस चालेल का? काय होईल?
तिथे सांगायला 80.
80 का?
हा, ही पहिलं रू.
बरं ठीक आहे. ही कशी? पहिला रोय.
चार दात ताजी.
4 दात. खाली होईल का?
हा, खाली खाली कारवड झालेली.
खाली काय? काय सांगितलं हिचे?
त्याचे सांगायला 60.
60 आहे का?
हा
ठीक आहे. व्यवहार झाले, कमी जास्त होऊन जाईल.
हा, कमी जास्त होईल ना जरा.
ठीक आहे, चालेल. ही कशी?
हे पहिलं रू, चार दात.
4 दात आहे का? शिंग येईल बघा मित्रांनो, 4 दात आहे. किती टाईम येईल?
हिला अजून 10-12 दिवस टाइम आहे.
10-12 दिवस टाईम. दुधाला किती चालेल? 15 एक लिटर चाल.
दुधाला 15-16 चालेल.
ठीक आहे. काय सांगितली हिचे?
हिचे 55,000.
55,000. ही कशी?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
प्युअर याच्या.
दुसऱ्यांदा आहे मित्रांनो. हे काय सांगितले याचे?
तिथे सांगायला एकदा.
एकदा व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. काय होईल एक फायनल?
फायनल 90ला मागू राहील दादा.
90ला मागितल्या का? ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
हो.
बर, वासरी का?
ही जणीले वासरी खाली. हा, 55,000 रुपये.
बघा मित्र, 55,000 रुपये. किती वासरी खाली?
हा, ती सात सात देते आता.
किती लिटरची कवरती आता? 7-7 देते का?
हा,
किती वेळा येतात खाली आलेली?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. ही कशी
ही जणायला आहे.
जाणायला? किती दिवस टाईम येईल?
8-10 दिवस.
8-10 दिवस टाईम. बघा मित्रांनो, 65,000 रुपये सांगितले.
65,000.
शिंगाई छोटे. ठीक आहे. ही कशी?
ही जणायला 8 दिवसाची.
8 दिवसाची कच्ची का? हिची काय सांगितले?
65.
65. व्यवहार झाला कमी जादा होऊन जाईल. ठीक आहे. ही
ती जणायला आहे 8 दिवसाची.
हिची काय सांगितलंय?
60.
दातांना कसे आहे सगळ्या?
दोन दोन दात.
2-2 दात आहे का? आणि ही कशी?
ही बी दोन दाते.
2 दात आहे का? बघा मित्रांनो, सगळ्या 10-12 दिवसाची कच्ची का?
12 दिवसाची कच्ची.
ओके, लागेल. बघा ही कशी?
ही सहा दात, दुसऱ्यांदा.
6 दात दुसऱ्यांदा. बघा सगळे दावण आहे. घ्यायचे असेल संपर्क करा. बबलू ये सग भाई, आपला नंबर द्यावर.
9604 9827
9604 9827 83.
83.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार भाऊ, आपलं नाव सांगा.
नमस्कार. आकाश बोलील.
किती गाई आहे आज?
एक गाय, एक आणि ती पलीकडची चार गाय.
किती गाय आहे? 4 गाय आहे का? ही कशी?
मांडीवर आहे ना.
मांडीवर. ही कशी?
ही बी मांडीवर.
मांडीवर. बघा मित्रांनो, मांडीवर आहे. किती वेळांदा आहे खाली व्हायला? तिसऱ्यांदा खाली व्हायला आहे. काय सांगितले?
सांगायला 60,000.
60,000 रुपये. वर झालं कमी जादा होऊन जाईल. ठीक आहे. ही कशी?
ही बी मांडीवर आहे.
मांडीवर आहे का? कितव्यांदा आहे? दुसऱ्यांदा. बघा मित्रांनो, गाई एकच नंबर आहे.
कच्ची घ्या अजून 3 वाजता.
दुसऱ्यांदा आहे. नाद मस्त आहे, दूध काढीन गाई. काय सांगितली हिचे?
ती सांगायला 90,000 रुपये.
90,000 रुपये सांगायला. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल.
100%.
ठीक आहे. काय होईल एक फायनल आकडा?
75ला देऊ.
दाता कसे दाताला?
दाताला 6 दात.
6 दात. ही कशी खाली झालेली आहे का?
जणेल, काल जणली.
काल जाणलेली. काय खाली?
खाली कारवड.
खाली कारोड आहे. बघा मित्रांनो, काल जाणलेली, एकच नंबर लागलेली खाली. खाली कारोड आहे. काय सांगितली हिचे?
ते सांगायला 75.
75,000 रुपये सांगायला आहे. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. खाली काय गोर आहे का? दाताला कशी? 6 दात आहे का?
75.
75 आहे. बघा, चालेल, ठीक आहे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कसं चालू आहे मार्केट?
मार्केट काय खास नाही हो, डाऊनच आहे मार्केट.
दिवाळीचं काही आहे शेतकऱ्यांना?
दीपावलीमुळेच परिणाम आहे आता.
दीपावली परिणाम आज.
हो, जादा पाऊस झाल्यामुळं मुरघास वगैरे झाले नाही, शेतकऱ्यांचे चारे नाही.
हा हा,
पाण्यात वावर भिजत आहे अजून.
खरं आहे.
एक मिनिट.
बाबा ही कशी म्हणले?
मांडीवर आहे का बने?
गाभण आहे का? किती दिवस टाईम येईल?
4-5 दिवस घे.
4-5 दिवस घेईन. दाताला
6 दात.
6 दात आहे का? काय सांगितले हिचे?
ती सांगायला 75,000,
75,000 रुपये सांगायला. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल.
कमी जास्त होतील.
ठीक आहे बाबा, ही वाढवर.
ही आता सकाळी आणलेली आहे.
चार दात आहे का?
जार बीर पडलेला आहे, ओके.
ओके. काय आहे खाली? कारोड आहे, गोर?
गोर.
गोर आहे. ठीक आहे. हिची काय सांगितले?
हिचे सांगायला 70,000.
70,000 रुपये फायनल.
कमी जास्त होईल.
ठीक आहे बाबा, धन्यवाद.
हो.
चला.
ते काय कुराळ.
नमस्कार.
नमस्कार.
आज किती गाय आणलेले आहे?
आज चार गाय.
चार गाई आहे का? ही कशी आहे? जनायला आहे का? किती वेळ ती? दुसऱ्या वेळात आहे. गाई मस्त लागलेली वर खाली, एकच नंबर. किती टाइम येईल?
5-6 दिवस.
5-6 दिवस टाइम आहे. कसं चालन दुधाला? दुधाला काय चालन?
22 प्लस आहे.
22 प्लस आहे का? दाताला?
6.
सहा दात आहे का? काय सांगितले?
65.
65? 65,000 रुपये. बघा मित्रांनो, 65,000 रुपये किंमत सांगितली.
ते दिवाळीमुळे बाजार काय रे?
दिवाळीमुळे त्याने ऑफर लावलेली. दिवाळीची ऑफर आहे का? बघा, दिवाळी ऑफर आहे, 65,000 रुपये. बघा, त्याच्यात पण कमी जादा होणार इकडं तिकडं. ही कशी ही खाली ही जण राहिली बघा.
ही जणू राहिली भाऊ. ती बी दुसऱ्या होतात खाली हो.
किती वेळात खाली राहिली? दुसऱ्या हातात खाली राहिली का? काय सांगितले तिचे?
तिचे 70,000.
70,000 रुपये सांगायला. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल. ठीक आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं.
9689 562256.
9689 562256. ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
व्यापारी त्याला.
मित्रांनो बघा. काय नाही का हो? का दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. मुबीन.
मुंबई. कस किती गाय आणल्या?
सहा आणले होते.
सहा गाय आणल्या होत्या. किती राहिल्यात?
दोन राहिला.
दोन राहिलेले. कशा या दोन?
जनेले.
जणेले का? किती दिवसात जणेले?
हे 8 दिवस 10 दिवसाचे.
8 दिवस 10 दिवसाच्या. बघा, 8 दिवस 10 दिवसात जणलेले. काय सांगितले ऑफर?
हे 40,000 आहे, 45 आहे.
हिची 45,000, हिचे 40,000. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल ना.
ठीक आहे दादा, बघून घ्या. हिची 45,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. हिची 40,000 रुपये. बघा मित्रांनो. मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ बघा आणि शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. आणि चॅनलची लिंक, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये, ते पण जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर आपल्या ग्रुपवर गाई पाडत्या विक्री करायची असेल तरी आपण टाकू शकतो. चालन, धन्यवाद.